बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचाराला अवघ्या चार पाच दिवसांचा अवधी शिल्लक आहे. त्यामुळे रखरखत्या उन्हातही निवडणूक रिंगणातील उमेदवार आपल्या निवडणूक प्रचारार्थ पायदल रॅली तसेच मोठमोठ्या दिग्गज नेत्यांच्या जाहीर सभांचे आयोजन करीत आहेत. याच निमित्ताने एकवीस एप्रिल रोजी जळगाव जामोद शहरातील विजय चौकात बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांची जाहीर सभा संपन्न झाली. या जाहीर सभे अगोदर तुपकरांच्या नेतृत्वात संपूर्ण जळगाव जामोद शहरातून भव्य पायदल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये मतदारसंघातील नागरिकां तसेच युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन रविकांत तुपकर यांना आपला पाठिंबा दर्शविलाय. या प्रसंगी आयोजित सभेला संबोधित करताना रविकांत तुपकर यांनी जात, धर्म आणि पक्ष सोडून माणुसकीला मतदान करण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना केले. आपण यापूर्वीही स्वतंत्र होतो आणि निवडून आल्यावरही स्वतंत्रच राहणार असल्याचे प्रतिपादन करून विरोधकांना निवडणूक प्रचारासाठी मुद्दा नसल्याने ते आपल्या विरोधात चुकीचे आरोप करत असल्याची टीका त्यांनी या प्रसंगी केली आहे. या सभेला मतदारसंघातील नागरिकांसह युवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आलाय. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
जाऊ दिलं कधी? तुम्हाला वाईट वाटेल असं मी कधी वागलो का? अब ये लोग क्या कर रहे हैं भाई, मुस्लिम समाज में जाके बोलते कि रविकांत तुपकर चुन के आने के बाद में भाजपा में जाएंगे, रविकांत तुपकर चुन के आने के बाद में कांग्रेस में जाएंगे. अरे मैं इधर भी जाऊंगा नहीं, इधर भी जाऊंगा नहीं. मैंने बाईस साल में कोई पार्टी में गया नहीं. गेलो का? बावीस एवढा संघर्ष केला, जेलमध्ये गेलो, त्रास भोगला, कुटुंबावरचे हल्ले सहन केले, पण मी पक्षात कधी पाय चाटत गेलो नाही. आजही मी स्वतंत्र लढतो आहे, स्वतंत्र निवडून येणार आणि आयुष्यभर स्वतंत्रच राहणार, हा माझा तुम्हाला शब्द आहे. मी कोणाच्या भानगडीत पडणार नाही, ना इधर ना उधर. मैं सेक्युलर विचार का आदमी है. मी मानवतावादी विचाराचा माणूस आहे. मी जात, धर्म, पक्ष, पंथ याच्या पलीकडे जाणारा माणूस आहे. मी तुम्हालाही सांगतो, तुम्ही आतापर्यंत जातीवर मतं मारले असतील, धर्मावर मतं मारले असतील, पक्षावर मतं मारले असतील, पंथावर मतं मारले असतील, कधी खालच्याला पाहून मारले असतील, कधी वरच्याला पाहून मारले असतील. आयुष्यात एकदा माणूस म्हणून मतदान करून पहा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. तुम्हालाही चांगली झोप लागेल, नाही तर काय होईल? हा, आमचं काय चुकलं, तुमचं नाही चुकलं, आमचं चुकलं की आम्ही पंधरा वर्ष काशी केली, तुम्हाला वर नेलं, मतं दिले, बरोबर आहे की नाही? फुकट मतं भेटले ना हो. फक्त यायचं कसं आहे हो, सभागृहात बोलायचं नाही, काही काम करायचं नाही, तुमचीच तंबाखू, तुमचा चुना आणि मोदीच्या नावानं मला निवडून आणा फुकटात, असं त्याचा खेळ आहे. काहीच केलं नाही ना. आमच्या भागात तर लोक नाव सुद्धा त्यांचं काढू देत नाही. जेवढे उमेदवार लोकसभेला उभे आहे यातल्या एका तरी उमेदवारांना सोयाबीनच्या प्रश्नावर मोर्चा काढला, कापसाच्या प्रश्नावर काढला, डीपी आली त्यावेळेला आले, तुम्ही संकटात होते त्यावेळेला आले, पूर आला त्यावेळी मदत केली, कोणी केलं नाही.
हा, आता हे विद्यमान म्हणजे माजी खासदार प्रतापरावजी जाधव माझ्यावर टीका करतात. रविकांत तुपकर म्हणे गारुडी आहे. मी काय गारुडीपणा केला? सोयाबीनला भाव मागणं, कापसाला भाव मागणं, व्यापाऱ्यांचे प्रश्न घेऊन लढणं, शहरी नागरिकांचे प्रश्न घेऊन लढणं, हा जर गुन्हा असेल तर असे हजारो गुन्हे करायला मी तयार आहे. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. एक विकासाचा मॉडेल करून दाखव. माझं स्वप्न आहे शेगावला विमानतळ झाला पाहिजे. विमानतळ झाला, कंपन्या येतील, कंपन्या आल्या की रोजगार मिळेल, एमआयडीसी उभ्या राहिल्या पाहिजे, दोन दोन तीन तीन गावामध्ये धरणं उभी राहिली पाहिजे, दूध डेअरी पण झाल्या पाहिजे, इथे सुतगिरण्या झाल्या पाहिजे, इथे कारखानदारी झाली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला सुद्धा चांगले दिवस येतील. सोयाबीनला दहा हजार, कापसाला पंधरा हजाराचा भाव मिळाला पाहिजे. आमच्या व्यापाऱ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सोडवले गेले पाहिजे. छोट्या दुकानदारांचे प्रॉब्लेम आहेत, आमच्या कर्मचारी बांधवांच्या पेन्शनचा प्रश्न, तुम्हाला त्याच्यावर विश्वास ठेवू नका अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्हाला जर असं वाटलं तर मला तिथनं फोन करा. तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की, अरे तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की, मैं जब जब निकला हूं दुगनी रफ्तार से निकला हूं. मैं तो अकेला ही निकला था जानिबे मंजिल मगर, मैं तो अकेला ही निकला था जानिबे मंजिल मगर, लोग आते गए और कारवां बनता गया. धन्यवाद.